इंग्रजांना रणभूमीत धूळ चारणारा, जगात अजिंक्य मानल्या जाणाऱ्या इंग्रज सेनेची इभ्रत जगाच्या वेशीवर टांगणारा क्रांतीसूर्य, घोड्यावरचं जिनच आपलं तख्त मानून हिंदुस्थानात वादळासारखा घोंगावणारा भूमिपुत्र, ज्याचं नाव घेतलं की इंग्रजांची झोप उडायची असा महापराक्रमी योद्धा म्हणजे राजराजेश्वर महाराजाधिराज यशवंतराव होळकर. सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अकरा दरम्यानचा काळ महाराज यशवंतराव होळकरांच्या शौर्याचा होता. त्यांनी इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते. यशवंतराव महाराजांना जिंकता येत नाही म्हणून वेलस्ली सारख्या गव्हर्नर जनरलची हाकलपट्टी इंग्रज सरकारला करावी लागली होती. यशवंतरावांच्या सैन्यात दिल्ली आणि रोहिलखंडचे पठाण, खानदेश, हैदराबाद आणि अर्काटचे मुस्लिम, भिल्ल, मराठा व पिंडारी होते. या सर्वांच्या सामील होण्याने त्यांच्या सैन्यात दोन हजार घोडेस्वार आणि पाच हजार पायदळ सैनिक झाले होते. यशवंतराव जेव्हा आर्थिक आणि सैन्य दृष्टीने समृद्ध झाले तेव्हा त्यांनी आपलं मूळ राज्य जिंकण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये यशवंतरावांनी फ्रेंच सेनापती दुंधेनेला धूळ चारली. महेश्वर मधल्या काशीरावच्या इतर समर्थकांना पत्र लिहून ताकीद दिली की ते आपले हित इच्छित असतील तर त्यांनी काशीरावांच्या पक्षाचा त्याग करून त्यांच्या समोर आत्मसमर्पण करावं. त्यानंतर महेश्वरच्या सर्व अधिकाऱ्यांनी यशवंतरावांच्या स्वामित्वाचा स्वीकार केला. काशीरावावर पूर्ण विजय मिळवल्यानंतर यशवंतरावांनी महेश्वरच्या किल्ल्यात प्रवेश केला आणि सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव ला ते आपल्या सिंहासनावर आरूढ झाले. महेश्वरात त्यांचा राज्याभिषेक संपन्न झाला आणि ह्यानंतरच माळव्यात होळकरांच्या स्वतंत्र सत्तेला सुरुवात झाली. यशवंतरावांनी आपल्या बाहुबलाच्या जोरावर अधिकार मिळवला. स्वातंत्र्यासाठी सर्वस्वपणाला लावणाऱ्या या महायोद्ध्याला मात्र स्वातंत्र्यानंतर आपण सोयीस्कररित्या विसरून गेलो आहोत का काय असा प्रश्न पडतोय. या महायोद्ध्याची जन्मभूमी महाराष्ट्र आहे. त्यांचं जन्मस्थळ असणारा वाफगावचा किल्ला मात्र आज दुरावस्थेत आहे. पुण्यापासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या वाफगावच्या भुईकोट किल्ल्यातील राणी महालात महाराज यशवंतराव होळकर यांचा जन्म झाला. आज मात्र यशवंतराव होळकरांच्या जन्मस्थानाकडे कोणाचंच लक्ष नाही. होळकरशाहीच्या जाज्वल्यपूर्ण इतिहासाची साक्ष असलेला महापराक्रमी राजराजेश्वर महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थळ असलेल्या वाफगाव किल्ल्याला आता गतवैभव प्राप्त करून देण्याची वेळ आलेली आहे. इतिहासाची, गड किल्ल्यांविषयीची आस्था आहे असं सांगणाऱ्या सरकारनं वाफगावचा किल्ला संरक्षित करावा, त्याचा जीर्णोद्धार करावा, महाराजा यशवंतराव होळकर यांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा बसवावा, त्यावर मेघडंबरी बसवावी अशी मागणी समाजातून केली जाते.
सहा जानेवारी महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन, आपल्या आत्मसन्मानाचा दिवस. या दिवसाचं औचित्य साधून वाफगावला पुन्हा वैभव प्राप्त करून देण्यासाठी येत्या सहा जानेवारीला शाही पद्धतीनं महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्य आरोहण सोहळा पार पडतोय. या सोहळ्याचं नेतृत्व करतायत महाराजा यशवंतराव होळकरांचे वंशज श्रीमंत भूषण सिंह राजे होळकर. जिथे सुभेदार मल्हारराव होळकर, मासाहेब अहिल्यादेवींनी आदर्श राज्यकारभार चालवला, जिथे महापराक्रमी यशवंतरावांचा जन्म झाला, जिथून समस्त बहुजन समाजाला स्वाभिमान मिळाला, त्याच राजसदरेवर पुन्हा होळकर शाही अवतरणार आहे. बहुजन समाजाच्या पराक्रमाचा इतिहास पुन्हा उजळणार आहे. समस्त ओबीसी आणि बहुजन समाज आपल्या महाराजा यशवंतराव होळकरांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. श्रीमंत भूषण सिंह राजे होळकर यांच्या नेतृत्वाखाली हा दिमाखदार पुन्हा आत्मसन्मान जागृत करणारा सोहळा ऐतिहासिकच ठरणार आहे. या आत्मसन्मान व स्वाभिमान जागवणाऱ्या सोहळ्यासाठी आपण सर्वजण आमंत्रित आहात.